नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. कोट्यवधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता जाहीर होण्यापूर्वी एक मोठे अपडेट समोर आली आहे. मार्चमध्ये केलेल्या वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50%पर्यंत वाढला आहे. आता महागाई भत्त्याबाबतचा निर्णय सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर सरकारकडून घेतला जाणार आहे. पण त्याआधी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठे अपडेट समोर आला आहे. कर्मचारी उशिरा कार्यालयात पोहोचल्यास कडक कारवाई करण्याचा इशारा सरकारने दिला आहे. वारंवार कार्यालयात उशिरा येणाऱ्या किंवा लवकर निघणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल, असेही सांगण्यात आले आहे. आधार एनेबल्ड बायोमेट्रिक हजेरी प्रणालीमध्ये कर्मचारी हजेरी लावत नसल्याची माहिती सरकारला मिळाली आहे. एवढेच नव्हे तर काही कर्मचारी दररोज उशिरा कार्यालयात येत होते. याची माहिती मिळाल्यानंतर सरकारने हे पाऊल उचलले आहे. कार्मिक मंत्रालयाने आदेशात मोबाईल फोन आधारित फेस ऑथेंटिफिकेशन सिस्टमचा वापर करण्याची सूचना केली आहे, जी उपस्थिती नोंदवण्याकरता लाईव्ह लोकेशन डिटेक्शन आणि जिओ टॅगिंग सारख्या सुविधा प्रदान करते. या आदेशानुसार AEBASच्या काटेकोर अंमलबजावणीचा आढावा नुकताच घेण्यात आलेला आहे. ऑफिसला उशिरा येण्याची आणि लवकर निघण्याची सवय गांभीर्याने घेऊन ती थांबवावी, असे आदेशामध्ये म्हटले होते. असे करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी. तसेच सर्व सरकारी विभागांनी कोणतीही चूक न करता आधार सक्षम बायोमेट्रिक हजेरी प्रणालीचा वापर करूनच कर्मचाऱ्यांनी हजेरी नोंदवावी, असे त्यामध्ये निर्देश देण्यात आलेले आहेत. असे केल्याने AEBASवर नोंदणीकृत कर्मचारी आणि प्रत्यक्षात काम करणारे कर्मचारी यांच्यात कोणताही फरक राहणार नाही, याकडे आदेशाचे लक्ष वेधण्यात आले आहे. तसेच सर्व विभाग प्रमुखांना कार्यालयीन वेळ, उशिरा आगमन अशा गोष्टीशी संबंधित नियमांची माहिती कर्मचाऱ्यांना देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. विभाग प्रमुखांनी नियमितपणे www.attendance.government.in सरकारी संकेतस्थळावरून हजेरी अहवाल डाउनलोड करावा आणि वारंवार कार्यालयात उशीर येणाऱ्या किंवा लवकर निघणाऱ्या कर्मचाऱ्यांची ओळख पटवावी, असे या आदेशात म्हटले आहे. सरकारी नियमानुसार उपस्थिती एक दिवस उशिरा नेल्यास अर्ध्या दिवसाची आकस्मिक रजा कापण्यात येणार आहे. महिन्यातून दोन वेळा जास्त वेळा आणि वैध कारणे देऊन उशीर केल्यास जास्तीत जास्त एक तास उशीर माफ केला जाऊ शकतो. हा निर्णय कार्यालयातील वरिष्ठ अधिकारी घेऊ शकतात. CL कापण्याबरोबरच वारंवार कार्यालयात उशिरा येणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना शिस्तभंगाची कारवाई केली जाऊ शकते. हे केले जाईल, कारण नियमाप्रमाणे वारंवार उशीर होणे सिरियल रूल्स अंतर्गत येते. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.